नमस्कार मंडळी, शुभांगी रेसिपीज आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण पारंपरिक असा डांगर तयार करणार आहोत. भाजीला जर काही आपल्याकडे नसेल त्यावेळेला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर हा डांगर अप्रतिम असा लागतो. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आपल्याला निवडून आणि पाखडून घ्यायची आहे पहिल्यांदा. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये उडदाची डाळ आपल्याला सगळी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ सतत हलवायची आहे जेणेकरून ती एका साईडला करपणार नाही, चारी बाजूने ती व्यवस्थित अशी भाजली जाईल. मी इथं फक्त उडदाच्या डाळीचा वापर करून हा डांगर करणार आहे, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त उडदाच्या डाळीचाच वापर केला जातो. आता तुम्ही बघू शकता ही डाळ थोडीशी सोनेरी अशी झालेली आहे आणि खमंग असा याचा वास सुटलेला आहे. इथपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती मी एक 10 मिनटं ही डाळ चांगली भाजून घेतलेली आहे सतत हलवत. आता ही दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आहे. ही डाळ आपल्याला लगेच ग्राइंड करायची नाही आहे, पूर्णपणे ही डाळ थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतरच ही मिक्सरमधनं आपल्याला ग्राइंड करायची आहे. एक 20 ते 25 मिनटं झालेली आहे, डाळ पूर्णपणे थंड करून घेतली आहे आपण. आता आपण ही मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहोत. तुम्ही हे 1 किलोच्या प्रमाणात करणार असाल तर सरळ तुम्ही गिरणीमधनं हे दळून घ्यायचं आहे. आपण बेसन पिठासाठी जसं रवाळ बेसन दळून घेतो त्याप्रमाणे हे डांगरची हे पीठ जे असतं उडदाचं हे त्याप्रमाणेच रवाळ असं करून दळून घ्यायचं आहे. एक तर तुम्ही मिक्सरवरती याप्रमाणे करून घेऊ शकता किंवा सरळ गिरणीमध्ये जाऊन चक्कीतनं करून आणू शकता. आता मी ते डांगर कसं करायचं ते दाखवते. 4 चमचे मोठ्या चमच्याने मी इथं डांगरचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला 4 माणसासाठी मी हे करते. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही इथं आंबट ताक जे असतं ते सुद्धा वापरू शकता किंवा काही जण ह्याच्यामध्ये काहीही न घालता पाण्यामध्ये कालवतात आणि वरतून लिंबू पिळतात, तसंही चालू शकतं. दही मी इथं कालवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही गाठी होता कामा नये, याप्रमाणे हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. अजूनही जरा घट्टसर वाटते म्हणून मी थोडंसं पुन्हा पाणी याच्यामध्ये ॲड केलं आहे. हे मिश्रण असं आपण जसं ठेवत जाऊ त्याप्रमाणे ते परत घट्ट होत जातं. पाणी सगळं पीठ हे ॲब्झॉर्ब करून घेतं, त्याच्यामुळे घट्टसर असं होत जातं. आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी गरम तेल घेतलेलं, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेत आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात, तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घातला आहे भरपूर असा, त्यानंतर हिंग घातलेला आहे अर्धा चमचा, त्यानंतर हळद घालायची आहे.
आणि ही मस्त चरचरीत अशी फोडणी या डांगरावरती घालायची. इथे तुम्ही मिरचीचा ठेचा किंवा आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता किंवा मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे इथे करू शकता किंवा आणि तिखटही तुम्हाला हे कितपत जास्त आवडतं त्याप्रमाणे इथे घेऊ शकता. आता हे मिश्रण पुन्हा थोडंसं घट्टसर वाटत असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालून हे मिश्रण हलकंसं पातळ करून तुम्ही घेऊ शकता. जेवणाच्या वेळेला सहसा हे कालवलं जातं, म्हणजे की नाही ते घट्टसर अगदी होत जात नाही. या प्रकारे आता हे डांगर इथं तयार झालेलं आहे. मस्त अफलातून छान लागतो. ह्याच्यासाठी मी म्हणून भाकरी केलेली आहे. आज मी नाचणी आणि ज्वारीची मिक्स भाकरी केली. त्यानंतर इथे आपली मिश्र डाळीची म्हणजे आपली कर्नाटकी चटणी पूड मी घेतलेली, त्याच्यावरती मस्त असं दही घेतलेलं आहे. चटणी पूडचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की तो सुद्धा वॉच करा. कांदा घेतलेला आहे आणि आपला इथे पारंपरिक डांगर इथे घेतलेला आहे. भाकरीबरोबर हा डांगर खूप छान लागतो, चपातीबरोबर पण छान लागतो, भाताबरोबर तर अप्रतिम लागतो. जर भाजीला काही नसेल तर नक्की हा पारंपरिक डांगर करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जरा जरी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.